नमस्कार, Swami vastralay चॅनलमध्ये मी तनुजा ह्या पसाऱ्यासकट तुमचं माझ्या दुकानामध्ये खूप खूप स्वागत करते. हा असाच पसारा माझ्या दुकानामध्ये असतो, कारण कामच तेवढं असतंय. आत्ता तर दिवाळी आहे, दिवाळीचा सीझन सुरू आहे, त्यामुळं सगळं निम्मं कटिंग झालंय, निम्मं शिवून झालंय, निम्मं हे झालंय, असं सगळं चाललंय. आली आहे बघा आज दुकानात मी अकरा वाजता आणि सुरू केलंय काम. हा ब्लाऊजचा नेक पॅटर्न बनवलाय. फार दमायला झालंय. घरातलं काम झाल्यावर तुम्ही बायका विश्रांती करत असाल, पण आमचं तसं नाही. एक ब्लाऊज शिवून झाला, सिंपल आहे, गोल गळा, इस्त्री वगैरे राहिली आहे, हातशिलाई राहिली आहे. इस्त्री केल्यावर छान दिसतं फिनिशिंग. पण म्हटलं आधी शिवून घ्यावे तीन चार ब्लाऊज आणि मग एकदमच इस्त्री करावी. हा ब्लाऊज तयार झाला आहे, आता ह्याला इस्त्री करायलाच लागणार आहे. शिवता शिवता इस्त्री करते कटोरीला, म्हणजे सगळ्यालाच बऱ्यापैकी शिवताना फिनिशिंग देण्यासाठी इस्त्री करते. आता हे पुढचे भाग कटोरीचे, चव्वेचाळीस छातीचा ब्लाऊज आहे, त्याचे पुढचे भाग, बाह्या, मागचा भाग आत्ता तुम्हाला दाखवला बघा फॅशनचा तयार झालाय. लाईट गेली आहे, काय करू विचार करतेय, कुणाचं तरी द्यायचं आहे, पण आता काय करू, लाईट नाही आहे तर. आली लाईट, बसते आता <laughs> मशीनवरती. असं करायला लागतं, लाईट गेली की काय करू काय करू करत बसायला लागतं. मग गिऱ्हाईकं ओरडतात. या ताईंचे तीन ब्लाऊज आहेत, या ताईंना म्हटलं मी तुमचे आत्ता दोन देते, एक लक्ष्मीपूजनला घालाल, एक पहिल्या पहिल्या दिवशी घालाल आणि नंतरला नंतर देते. पण म्हटल्या नाही, तुम्ही जर एकदा ब्लाऊज रखडवलेत की तुम्ही पुढं चार महिने तो ब्लाऊज तुमच्याकडंच राहतो, त्यामुळं मला आत्ता उद्या मी न्यायला येईन तेव्हा सगळे ब्लाऊज एकदमच पाहिजेत. असं असतं गिऱ्हाईकांचं पण, त्यांचं पण काय बरोबर आहे, त्यांना पण माहिती आहे मी कशी रखडवते ते. मग घेतलंय बघा पुढचं शिवायला. चार ब्लाऊज माझे, खरं सांगू का, मा मा मला बाकीच्या बायकांचं माहीत नाही, माझे तर बघा चार ब्लाऊज कधीच होत नाहीत. मी तीन ब्लाऊज शिवते, पण फिनिशिंग खूप छान देते. ज्या बायकांचं काम करून देते ना त्यांना परत काही करत बसायला लागत नाही. ही माझ्या कामाची खासियत आहे. ब्लाऊजमध्ये परफेक्ट असतं, फार फार तर थोडंसं लूज असतं, टाईट कधी होत नाही, लूज होतं. मग लूज झालं की थोडीशी टीप कधीतरी मारायला लागते. आत्ता ह्या कस्टमरचं सुद्धा मी थोडंसं मुद्दामच लूज धरलं आहे, कारण मला यांचे दंड जरासे जाड वाटलेत.
आता लाईट जाती मधनं मधनं, त्याच्यामुळं कामं पेंडिंग राहिली आहेत. वस्त्रांची कामं उरकली आहेत आणि गाऊनच्या पण भरपूर ऑर्डर उरकल्या, भरपूर पेंडिंग ठेवल्या आहेत. आता म्हटलं आता दुसऱ्या कशाला हातच लावायचा नाही, आता फक्त वस्त्र करायची. तुम्हाला गाऊनच्या व्हिडिओ दाखवणार आहे, पण जरा एवढं दोन चार दिवसांनी गाऊनच्या व्हिडिओ पुढच्या दाखवेन मी. तोपर्यंत माझ्या चॅनलवर कनेक्ट राहा, चॅनलला माझ्या लाईक करा. भरपूर मेहनत करायला लागती हे सगळ्या व्हिडिओ बनवताना. तुम्हाला तुम्हाला बघायला एक आहे असं वाटतं, पण त्याच्या मागं खूप मेहनत आहे. आता बघा, ह्या कस्टमरचा ब्लाऊज आहे चव्वेचाळीस चेस्टचा. ह्यातून आता मला बटणपट्टी करण्यासाठी तुकडासुद्धा उरला नाही आणि बायका बऱ्याचशा म्हणतात की आमचा नव्वदमध्ये होतोय. बघा आता मी तो तुकडा शोधतीये जो बटणपट्टीसाठी लागतोय. एकच तुकडा आहे उरलाय अख्ख्या ब्लाऊजमधला. पायपिनला तर मी माझ्याकडचंच कापड वापरलंय. आहे एक तुकडा गळ्याचा मधला जो चौकोन आहे, पण तो मला नेमका सापडना आणि ह्याला आहे डिझाईन वेगळं. असं सगळं बारकाव्यानं बघून बघून करायला लागतं. त्यामुळंच ब्लाऊज शिवताना खरं सांगू का दोन तास सहज जातात. हे बघा, हा तुकडा फक्त एवढाच तुकडा अख्ख्या ब्लाऊज पीसमधला उरला आहे. आता हा सुद्धा वापरायचा आहे कशाला, तर जी हुकाची आणि लुकाची पट्टी असते ना त्याच्यासाठी. म्हणजे म्हणजे एवढं सगळं कापड लागतं एका ब्लाऊजला. त्याच्यामुळं घेताना चाळीस छातीच्या पुढं ब्लाऊज असेल तर एक मीटर कापड घ्याच. एक मीटर साडी पन्हा असतो ना, त्यातलं एक मीटर कापड हे चाळीस चेस्टच्या पुढच्यांना काढतच जावा, कारण नंतर कापड कमी पडतं. आणि जर असेल चौतीस बत्तीस अशांना ऐंशी काढायचं. असं म्हणजे कापड काढताना कमी पण नाही काढायचं, जास्त पण नाही काढायचं. ऐक, मशीनला प्रॉब्लेम आलेला आहे काहीतरी, मशीन पळतंय. बटण बघा मी चालू ठेवलं, बटण बंद ब म्हणजे पाय जर खाली असतं का नाही ते पाय मारायचं, त्याच्यावर पाय नाही मारला तरी मशीन चालू राहतंय. आता काय करायचं, काम रखडतंय का काय? बापरे, आता काम थांबलं. आता कसं काय माझी ऑर्डर कंप्लीट होणार आजची? असे प्रॉब्लेम येतात तो लाईफमध्ये. हे माहीतच नव्हतं की असं आता मशीनच बिघडेल. मशीन बिघडलं असतं. आता काय करते मी, मला एक आयडिया आली. माझं जे फॉल पिकोचं मशीन आहे त्याचं हे खालच्याला काहीतरी एक्सिलेटर म्हणतात, ते खालच्याचं एक्सिलेटर काढते. हे बघा तुम्हाला दाखवते काय प्रॉब्लेम आला आहे मशीनला. आता हे गिऱ्हाईकाला सांगून कळेल का की असं असं झालेलं. आता माझ्याकडं आहे दुसरं मशीन. हा झाडू बिडू तुम्ही म्हणाल हे काय ठेवलं आहे, तर बिल्डिंगमधल्या एक काकू आहेत, वरती जाताना म्हटल्या त्या गावाला जाणार आहेत, त्यांनी ते सामान खाली ठेवलं आहे. आता काय करते, ह्या मशीनचा एक्सिलेटर काढते दुसरा एक मशीन आहे एक्स्ट्राचं त्याचा, आणि तो बसवते ह्या मशीनला. म्हणजे माझं काम आत्तापुरतं तर होईल, कारण आता काय कुणाला जर दिलं दुरुस्तीला तर ते म्हणणार दोन तासानं या, आणि मी काही दोन तास थांबू शकेना. असं सगळं असतंय बघा, टेलरांचं काम म्हणजे अवघड आहे. तर मी ह्या एक्सिलेटर काढते. अरे देवा, इस्त्री तापत ठेवलेली. आज सगळं असं काय चाललंय, खूप काम असलं ना की फार हे होतं. इस्त्री बघा इकडं तापत ठेवलेली, ते एक्सिलेटर वगैरे बदलेपर्यंत इस्त्री खूप तापली. असं सगळं मॅनेज करता करता नाकी नऊ येतं. आता हा एक्सिलेटर बसवते तोपर्यंत इस्त्री <laughs> गार होईल. असं सगळं आहे बघा माझं आजचं, काय खरं नाही, तुम्ही बघा. तुमचंही मशीन जर असं कधी पळायला लागलं, म्हणजे खालच्या एक्सिलेटरवर पाय न देता स्पीडनं जोरात मशीन पळायला लागलं, तर ही गोष्ट लक्षात ठेवा की खालच्या एक्सिलेटर जे असतं ना त्याच्यामध्ये अशा पट्ट्या असतात, त्या पट्ट्या गेल्या की हा प्रॉब्लेम येतो. मग ते इलेक्ट्रिशियनकडं नेऊन त्या पट्ट्या पन्नास रुपये ते घेतात, त्या बसवून घ्यायला लागतात. पण आत्तापुरतं माझं तर काम झालं आहे. आता मी पुढचं आता तुम्हाला दाखवते बघा. मला मशीनची बऱ्यापैकी माहिती झाली आहे, त्यामुळे मी ह्या गोष्टी हँडल करू शकते. तुम्हीसुद्धा असे कधी प्रॉब्लेम आले तर स्वतःचं स्वतः हँडल करावं, यासाठी हा प्रॉब्लेम मी तुमच्यासोबत शेअर केला, नाहीतर ह्या गोष्टी काही मी दाखवत बसले नसते व्लॉगमध्ये. आता हे ठेवून देते. <coughs> आता हे संध्याकाळी दुरुस्तीला नेईन.
इस्त्री पण गार झाली आणि मोटर पण आपलं थोडक्यात मी काहीतरी करून जुगाड करून मी मशीन पण सुरू केलं. असे जुगाड भरपूर काय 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 करायला लागतात आणि असे जुगाड करून करून करूनच मी ट्रेन झाली आहे सगळ्यात. अगदी मशीनची दुरुस्ती, काहीही जरी मशीनमध्ये प्रॉब्लेम आला तरी आता मी तो हँडल करू शकते. नाहीतर पूर्वी मला काही असा, आणि सांगू का तुम्हाला, नेमकं अगदी नेमकं सीझनमध्येच मशीनला काही ना काहीतरी प्रॉब्लेम येतो. आता तुम्हाला एक टीप देते, तुम्ही जेव्हा केव्हाही शिवत असताना तेव्हा शिवता शिवता इस्त्री करत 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 तुम्ही काम करा आणि मग बघा तुमच्या ब्लाऊजचं फिटिंग. तो ब्लाऊज माझा पूर्ण झाला, त्याला अजून फिनिशिंग नाही दिलं, म्हणजे सगळा शिवून झाल्यावर एक हातशिलाई इस्त्री असती, ते दिलं नाही आहे अजून. ते दिल्याशिवाय ब्लाऊज दाखवला की तो तुम्हाला गबाळ्यासारखा वाटेल. ते ब्लाऊज मी तुम्हाला दाखवीन थोड्या वेळाने, झाल्यावर पूर्ण दाखवीन. आता हा तिसरा ब्लाऊज मी शिवायला घेतला आहे. पानगळा आहे, गळ्याला एक छोटीशीच फॅशन आहे, सिम्पल सोबर अशाच फॅशन मी आत्ता घेतल्यात, कारण त्या फॅशन करण्यामध्ये अजून वेळ जाणार, असं काही काय काय प्रॉब्लेम येत असतात, त्यामुळं मी सांगताना सांगितलं आहे मी आत्ता सिम्पल सिम्पल कायमच मी दिवाळीच्या सीझनमध्ये फार काही क्रिटिकल फॅशन घेत बसत नाही. तरी झाले जरा बाह्यांच्या वगैरे फॅशन झाल्या, ते मी तुमच्यासोबत शेअर पण केलं आहे, किंवा आल्या नसतील व्हिडिओ तर पुढं येतील. मी एकदम व्हिडिओ कधी कधी बनवून ठेवते. उद्या ए एक व्हिडिओ येईल तुम्हाला. आता हे बघा, तुम्हाला हे करता करता दाखवते की थोडासा वरती झोळसारखं आलं अस्तर जोडताना, तर ते असं तेवढ्यापुरतीच टीप काढायची आणि ते प्लेन करून घ्यायचं. मी काय म्हणते ते मला वाटतंय तुम्हाला कळलं असेल मी आत्ता काय म्हटलं ते. या सगळ्याच्या मला तुम्हाला व्हिडिओ करून दाखवायच्या आहेत. छोट्या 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 अनुभव आहेत काही वर्षांचे, एक व्यावसायिक म्हणून प्रोफेशनल टेलरांचे, हे सगळं मला शेअर करायचं आहे तुमच्यासोबत, कारण मी पण बऱ्याचशा गोष्टी या टेलरांकडं काम करून करून शिकले आहे, ते तुमच्यापर्यंत पोचवायचं आहे मला. आता बघा क्रॉसपट्टी काढायची आहे त्या पायपिंगसाठी. ते आता तुम्ही बघा, व्हिडिओ एन्जॉय करा एवढं. आणि बघ, आणि आता मी पुढचा ब्लाऊज शिवायला घेतलेला आहे. एवढंच आता वाटतंय की काही प्रॉब्लेम येऊ नये आणि आज जे मी ठरवले तीन ब्लाऊज ते माझे पूर्ण व्हावेत. म्हणजे उद्या मला दुसरे तीन ब्लाऊज करायचेत आणि परवा काहीतरी आहे असे, हां तीन ब्लाऊज परवा आहेत आणि नंतर दोन ड्रेस आहेत. असं माझं ते जे नियोजन केलेलं असतं ना मी त्याप्रमाणे होतं. फक्त मशीन, माझे तिन्ही मशीन, लाईट या गोष्टींनी साथ द्यावी एवढीच इच्छा आहे माझी. म्हणजे माझं सगळ्यांना वेळेत काम मी पूर्ण करून देईन.
आता ब्लाऊजचं फिटिंग करायचं कसं दाखवते. ब्लाऊजला जित गळा आहे गळ्यापासून काखेपर्यंत ताण देऊन माप घ्यायचं आणि फिटिंग घालताना सुद्धा ताण देऊनच माप घालायचं. इथं जेवढं आहे मापाच्या ब्लाऊजला तेवढं. दंडघेर हा त्यांचा आहे सात, पण मी धरताना धरणारे साडेसात, कारण मला जरा यावेळेस त्यांचे दंड मोठे, मी माप घेतलं नाही, मोठे आहेत असं वाटलं, वाटल्यास तर एखादी टीप मी मारून देईन. इथं आहे साडे अकरा छातीचा हा ब्लाऊज आहे, म्हणजे सेहेचाळीस छातीचा. आणि आता बघा ही लुकाची जी पट्टी आहे ती सोडून दिली, कारण ती एक्स्ट्राचीच असते. तिथपासून इथपर्यंत माप किती आलं तर ते मी लिहून ठेवलं, सदतीस आलं. आता ह्याचं माप मोजायचं किती आलं ते. तसंच परत पट्टी बाहेर, लुकाची पट्टी बाहेर काढायची आणि पूर्ण ताण देऊन मोजलं तर किती येतंय त्या, आता समजा किती आलं त्याच्या डबल करायचं, कारण डबल घडी आहे. आता इथं आलं आहे साधारण चव्वेचाळीस, मग चव्वेचाळीसातून ते सदतीस जे पहिल्या मापाचं भरलं ते वजा केलं तर आलं सात, सातच्या निम्मा केला साडेतीन आणि साडेतीनच्या निम्म केलं पावणे दोन, म्हणजे कमर घेराला पावणे दोनवरती फिटिंगची खूण घालायची आहे. तुम्हाला तुम्हाला मी असेच असंच छोटे छोट्या गोष्टी, छोट्या छोट्या टीप दिल्या तर आवडतील का? हे व्हिडिओ पूर्ण बघणारी मला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगतील आणि त्यावरूनच मला समजेल की ह्या ह्या व्यक्तीनं माझी व्हिडिओ पूर्ण बघितली आहे का तुम्हाला बोर झालं आहे, हे मला त्याच्यावरून नक्कीच कळेल. फिटिंगची टीप ही अशी सरळ रेष मारून मी घेतली आहे. फिटिंग झालं, फिटिंग झाल्यानंतर परत एकदा मी ते सदतीसच आहे का हे मोजून बघितलं. असं बघितल्यावर मला ते किंचित जास्त आहे हे कळलं, त्यामुळं मी परत एक टीप मारते. तुम्हीसुद्धा फिटिंग झाल्यानंतर परत एकदा सगळं चेक करून बघत जावा. चला बाय.